नमस्कार, सुहानीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे. एका पा एका भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि गॅस चालू करून पाण्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर हिरवी मिरची घालून घ्यायची. तर इथे सर्व हिरवी मिरची घालून घेतली आहे. एका चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित ही मिरची वरखाली अशा पद्धतीने करून घ्यायची. तर इथे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतली आहे. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखटवाली मिरची घेतलात तरीसुद्धा चालेल. आता यावरती एक मिनिटभर मी झाकण ठेवून घेतले आहे आणि एक मिनिटानंतर झाकण काढून घेतले आहे. परतला व्यवस्थित चम्मचने मिरची वरखाली करून घ्यायची. झाकण ठेवल्याने मिरची लवकर अशी नरम पडल्या जाते आणि लवकर शिजल्यासुद्धा जाते. तर आता व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती परतला एक मिनिटभर झाकण ठेवून घेतले आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून घेतले आहे. तर इथे पाहताय तुम्ही मिरची आपली व्यवस्थित शिजलेली आहे आणि मिरचीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि एक म्हणजे मिरची नरम पडलेली आहे. इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित आपली ही मिरची शिजलेली आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि मिरची एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मिरची काढून घेताना पाणी जरासुद्धा घ्यायचे नाही, मिरची व्यवस्थित नितळवून घ्यायची आहे. आता मिरची व्यवस्थित थंडसुद्धा झाली आहे. आता इथे मी चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने मिरचीमधून कापून घेते. तर काही मिरच्या मोठ्या आहेत तर त्या मिरचींचे तीन भाग करून घेते आणि काही मिरच्या छोट्या आहेत त्यांचा एक एक भाग अशा पद्धतीने करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आपल्या इथं सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता यामध्ये पाव चम्मचभर जिरे आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो खूप मस्त येतो आणि मिरची चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर आता व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये मिरची घालून घ्यायची. तर इथे सर्व मिरची घालून घेतले. चम्मचने व्यवस्थित ही परतून घ्यायची तेलामध्ये.
तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी व्यवस्थित मिरची परतून घेतली आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चम्मचभर मीठ. तर व्यवस्थित परतला चम्मचने एकजीव करून घ्यायचे. तर खरंच ही मिरचीची जी रेसिपी आहे ती चवीला खूप भन्नाट लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा केल्यानंतर सारखी सारखीच करून खाल एवढे मी शंभर टक्के सांगते. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचे अर्धा सेकंदासाठी आणि एक वाफ काढून घ्यायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. मस्त आपली ही मिरची चवीला लागते. आता यानंतर गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यावरती घालून घ्यायचा. रस घालून घेतल्यानंतर परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि आपली ही मिरचीची भन्नाट अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत खाऊ शकता, अगदी भाजीला काही नसेल तेव्हाही मिरचीची रेसिपी एकदा नक्की करून पहा, तुम्हाला आवडेलच आणि घरचे सुद्धा खुश होतील. तर इथे आपली मस्त अशी मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे. तर याला तुम्ही कोणते नाव द्याल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.